चहा, सौदामिनी चहा. अरे बायको आहे का कोण आहे? नवऱ्याला सुद्धा चहा करून देत नाही. सौदामिनी चहा, चहा. अरे वा, शहाणी माझी बायको ती. ते ते
साल्या, हे काय नाटक लावलंयस? कॉलेजात नाटकं केलीस तेवढी पुरे नाही का झाली?
काय प्रकार आहे हा?
हे मी तुला विचारायला हवं. बोल, तू इथे कसा आणि हे काय सोंग काढलंयस?
कसलं सॉंग? मी कॅप्टन रणगाडे.
कॅप्टन रणगाडे काय? मग दिनकर लुकतुके कोण? तुझा भाऊ वाटतं. हे बघा मिस्टर लुकतुके, तुम्ही साऱ्या जगाला फसवू शकाल, पण मला जर शेंडी लावायचा प्रयत्न केलात ना तर.
मारता काय कुबेर शेठ? त्यावेळेला हे पण गायब झालं वाटतं.
चुप, नाटकं पुरे झाली. बोल, तू इथे कसा आलास? ती सौदामिनी कोण आहे? तुझा आणि तिचा काय संबंध?
अरे वा, म्हणजे काय, माझी बायको आहे ती.
मग मी कोण? तुझी मेहुणी?
अहो, चहा सांडून असं काय करताय कुबेर शेठ?
मी तिकडे तुला गली बोळत शोधतेय आणि तू इकडे मजा मारतोयस.
मजा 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 मजा, कसली मजा? कोणावर मजा? कधी मजा? मजा शेठ.
बोल, येतोस की नाही माझ्या बरोबर आताच्या आत्ता?
अहो पण मला शक्य नाही होते, माझी बायको रागवेल ना.
दिन्या, आता बऱ्या बोलाने माझ्या बरोबर आला नाहीस तर तुझा माझा संबंध तुटला.
नका हो, नका एवढ्या तोडू, 2 दिवस थांबा, जरा बायकोचा निकाल लावतो आणि मग तुम्हाला भेटतो.
ठीक आहे, चालू दे तुझी नाटकं, तुला चांगली अद्दल घडवते.
अरे Hema,
Hi Naren, good morning my dear.
Good morning. तू एवढ्या सकाळी सकाळी
आले सहज तुला भेटायला. ए, आज तुला वेळ आहे का रे?
का ग?
आपण आज मस्तपैकी फिरायला जाऊया, कुठेतरी एकांतात बसूया, चार प्रेमाच्या गोष्टी करूया. नरेन, तू काय कुत्रा बित्रा पाळलायस का रे? मग आजपासून गुरगुरतोय बुलडॉग सारखा.
नाही नाही, कुत्रा बित्रा नाही पाळला मी.
मग येणार ना फिरायला?
नको ग, आज माझा मूड नाहीये.
त्याची काळजी मी घेईन, तू चल.
अगं पण अगं हेमा, माझ अगं.
अरे कमॉन यार.
रणगाडे, अहो रणगाडे, कॅप्टन रणगाडे गेला कुठं म्हणायचा?
टेरेसवर पण नाहीये, बंगल्यातल्या कुठल्याही बाथरूम मध्ये नाहीये.
त्याच्या बायकोच्या खोलीत नाही?
असं काय करता, ती माझ्या खोलीत आहे ना.
हा मग गेला कुठं म्हणायचा? का बाटली लागून पुन्हा पडला तर नाही म्हणायचं?
काय कुबेर शेठ, तुम्ही यायला माझा सत्यानाश केला. कुबेर शेठ, माझी वाट लावली. आज तुम्ही माझं लग्न मोडलं.
अहो तुमचं ऑलरेडी लग्न सौदामिनीशी झालेलं आहे.
अरे कोण सांगतो मी? यायला मी नको नको म्हणत होतो, माझ्या गळ्यात बांधली कुबेर.
रणगाडे,
अरे कोण रणगाडे? मेला मेला रणगाडे, केव्हाच मेला. माझं नाव फुगे.
अहो काय बडबडतायत हे?
तुम्ही आपल्या खोलीत चला चला.
नाही नाही, मला ऐकायचंय ना.
अहो
तुमच्यामुळं मी माझ्या प्रेयसीला गमावून बसलो. यो गोबर गेट.
माझ्या डोळ्या देखील तुमच्या पोराच्या हातात हात घालून की.
कॅप्टन
अरे कोण कॅप्टन? खबरदार मला कॅप्टन म्हणाला. मी कॅप्टन नाही, मी कॅप्टन कधीच नव्हतो. साला कबड्डीचं सुद्धा कॅप्टन नव्हतो मी. Don't call me captain you old man water gate.
Rangade, शांत व्हा.
अरे अरे what शांत व्हा. माझं इकडे सगळं गेलं आणि तुम्ही मला खर्चाला आवाज लावून सांगताय. रणगाडे शांत व्हा.
तुम्ही चला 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 चला, तुम्ही चला.
पण पण अहो,
नाही, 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 नाही.
काय रे लुकतुक्या, मारू का मुस्कडा तुझ्या? डोकं फिरलंय काय तुझं?
अरे व्हॉट डोकं फिरलं, आता सगळं फिरलं. माझी पोरगी फिरली. ती मला काय म्हणाली माहितीये?
काय काय म्हणाली?
खुत्रा खुत्रा खुत्रा.
हा, काय म्हणाली? कुत्रा म्हणाली.
मी काय बुलडॉग आहे? आतापर्यंत तिने मला कधीच खुत्रा म्हटलं नव्हतं. बैलोबा म्हटलं होतं, गद्या म्हटलं होतं, पण खुत्रा कधीच म्हटलं नव्हतं. आज मी खुत्रा झालो. कापा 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 माझा मुंडका आणि लावा भिंतीवर आणि दाखवा सगळ्या जगाला. दादा पैसे तिकडे, दादा पैसे तिकडे.
सॉरी सॉरी,
अरे what sorry? अरे सॉरी म्हणून काय उपयोग आहे? तरी मी तुम्हाला सांगतो, मला इथून मोकळा करा. पण तुम्ही काय म्हणालात? भिंतीवर मुंडकं लावीन. लावा लावा लावा.
एवढे हवालदिल होऊ नका, सगळं काही ठीक होईल.
माहिती? अरे व्हॉट सगळे काही ठीक होईल. माझी पोरगी माझ्या हातात नाही गेली. 2 महिने लाईन मारून मारून मी हेमाला पटवली होती, ती पोरगी गेली. माझं तिच्याशी लग्न ठरलं होतं, ते तुम्ही मोडलं. तुम्ही कुठे फोडाले लग्न?
नाही नाही बेटा लुकतुके, नाही, तुमचं लग्न मी मोडू देणार नाही. मी गॅरंटी देतो. देशमुख माझा मित्र आहे, मी सहज जमवून देईन.
खरं सांगताय?
हो, तो माझ्या शब्दाबाहेर जाणार नाही.
मग आधी का नाही सांगितलं?
अहो मला काय माहिती तुमचा आणि हिमाचं हो आहे म्हणून. काय आलं?
युम, काय नाव तुमचं?
कुबेर कुबेर.
60 रुपये फुकट गेले माझ्या बाटलीसाठी. ही बाटली घ्या, 60 रुपये काढा, 60 रुपये काढा.
हं हे काय? देतो देतो देतो, शांत व्हा, देतो.
काय चाललंय काय? चला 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 लवकर. किती वेळ तुमच्या तात्याची वाट बघायची? 12:30 वाजलेत.
तू त्यांना पत्ता बरोबर दिलास ना?
हो, मी त्यांना स्वतः बजावून सांगितलंय.
ते नक्की येणार आहेत ना?
मग आहेत कुठं ते?
सौदामिनी आहे का?
तुम्ही कोण?
मी तिचा तात्या.
तात्या,
तात्या? अहो, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो.
तात्या, किती उशीर?
काय ठरवलेली टॅक्सी मिळेना ना, म्हणून मग मी बसने आलो.
हा हा, या या.
<laughs> या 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 तात्या, या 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 बाजूने या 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 या.
कशाला बोलवलं मला?
तुम्ही हिच्या लग्नात हजर होता ना?
हजर? <laughs> अहो मीच जमवलं हिचं लग्न ना. काय तरणा बाण गडी होता, गोरा गोरा पान, हसतमुख चेहऱ्याचा.
पण गेला गेला बिचारा हो. <laughs> बसल्या बसल्या गेला हो.
तात्या, असं काय करता?
हा काय?
सोडा वॉटरची बाटली लागून गेले नाही?
हा हो हो हो, पण बाटली लागली त्यावेळी तो बसलेलाच होता ना फटफटीवर.
तात्या, इथं एक माणूस हिचा नवरा असल्याचा दावा करतोय.
हा कुठे कुठे आहे कुठे?
आता तुम्हीच बघून ओळखा की इथं कुठे तुम्हाला तिचा नवरा दिसतोय का ते.
हा हा नाही, हा असायला हरकत नव्हती. हा मुळीच नाही, आणि हा तर नाहीच नाही.
नक्की
नक्की. अरे माझ्या या दोन हाताने मी हिचं लग्न लावलंय.
तात्या नीट जवळून बघा.
जवळून मी डोळे झाकून सुद्धा सांगू शकतो की हा नक्कीच सौदामिनीचा नवरा नाही म्हणून.
बघा बघा, मी ही तुम्हाला हेच सांगत होते. आता तरी खात्री पटली ना तुमची? मेल्याने अगदी जीव नकोसा केला होता.
नाही म्हणजे असं घडलं तरी काय?
तात्या, हा माणूस सगळ्यांना सांगत होता की हा माझा नवरा आहे, कॅप्टन रणगाडे.
काय सांगतेस काय?
हो.
म्हणजे अशी ह्याची हिंमत तरी कशी झाली असं सांगायची? आपा फोन कुठं आहे?
हा इकडे.
आत्ताच्या आता मी मिलिटरी ऑफिस मध्ये फोन करतो. माझा भाचा तिकडे मेजर म्हणून कामाला आहे. Hello military office, hello.
Tatya, अहो नंबर फिरवा.
काय दर फिरव. थांब रणगाड्या, तुला तोपेच्या तोंडी देतो. फिरव नंबर 5554545 5 5 4 5. काय
नाही, अशी डोक्यात राग घालून घेऊ नका. म्हणजे
डोक्यात राग घालून घेऊ नका. निष्कारण आमच्या पुरीला छळताना डोक्यात राग घालून घेऊ नका म्हणता.
जाऊ द्या हो.
काय जाऊ द्या.
कॅप्टन तुम्ही निघा,
का
निघा, निघा.
का?
निघा काय निघा, याला पोलिसांच्याच हवाली केलं पाहिजे.
नाही नरेन, आपल्या अब्रूचा प्रश्न आहे. कॅप्टन तुम्ही निघा.
अरे चल.
अरे अरे अरे,
चांगलं मार त्याला, सोडू नको. मार मार मार.
थांब, या मेल्याचं टाळकच भरतो आता. गेला गेला गेला.
अहो, कुबेरांचं घर आहेच का? कुबेरांचं घर आहे?
का?
माझं वाक्य काय बरं होतं? आठवलं. हा तिचा नवरा नाही, हा तिचा नवरा नाही, हा तिचा नवरा नाही, हा पण नाही, हा पण नाही, हा तर नक्कीच नाही.
शट अप, एकदम आवाज बंद.
काय झालं?
काय रे हरामखोरा, तू कोण आहेस?
हा? मी तात्या, सौदामिनीचा तात्या.
तात्या काय?
अरे तात्या, तुम्ही इथं?
अरे मध्या गधड्या, तू इथं का आलास?
अहो, तुम्ही नाही का सांगितलं यायला?
अरे मी तुला काय सांगितलं होतं, इथे याच्या अगोदर दुकानावर येऊन जा म्हणून.
अहो, डायलॉग कोणी पाठ करायचे? तुमच्या वडिलांनी?
मूर्ख आहेस तू, बेवकूफ.
अहो मूर्ख मी का तुम्ही?
अक्कल नाही तुला काडीची.
काय वाईट?
अरे वेळेवर आला असता काय बिघडलं असतं?
काय लागू नका मला,
प्रत्येक वेळी
Get out!
करायचे काय मूर्खासारखे लफड्यात पाडतात मला.
तू असं करत राहतो. आता इथे केवढा घोटाळा होणार आहे माहिती आहे तुला? तुझ्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे. साधी अक्कल नाही तुला.
सौदामिनी बाई, आता बोला.